राज्यातील कोट्यवधी रुपयांचा भारतीय बनावटीचा विदेशी मद्यसाठा ठाणे उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला. या प्रकरणात विभागाने दोघांना अटक केली असून प्रकरणाचा तपास या विभागाकडनं सुरू आहे. मोहम्मद शमशाद सलमानी आणि देवेंद्र खुमाराम मेघवाल अशी अटक असलेल्या आरोपींची नावं आहेत. मुंब्रा पनवेल मार्गावरून परराज्यातील मद्यसाठ्याची वाहतूक होणार असल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाच्या डोंबिवली विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे आणि विभागीय उपायुक्त प्रदीप पवार तसंच ठाणे विभागाचे अधीक्षक प्रवीण तांबे, उपअधीक्षक वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला असता 1000 मद्याचे खोके आढळून आले. त्याची किंमत 1,05,50,000 रुपये एवढी आहे. परराज्यातील भारतीय बनावटीचे विदेशी मद्य दारूबंदी कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक DB Kalel, निरीक्षक PU Nikalje, दुय्यम निरीक्षक AS Wadakte, दुय्यम निरीक्षक अ गो सराफ, दुय्यम निरीक्षक RN Khade, सहाय्यक दुय्यम निरीक्षक RB Khemkar, जवान VS Ahire, जवान AJ Nagarkar यांनी केली.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोंबिवली विभागाच्या निरीक्षक यांना गोपनीय माहिती मिळाली की गोवा राज्यातनं अशी एक वाहतूक होते विदेशी मद्याची. ती आपल्या राज्यातनं वाहतूक होताना मुंब्रा पनवेल या रोडवरनं गाडी जाणार आहे. त्या गाडीच्या अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचला. श्री दिलीप काळेले, निरीक्षक त्या विभागाच्या डोंबिवली, त्यांनी या गाडीवरती पाळत ठेवली आणि या गाडीमध्ये जर थांबून चौकशी केली आणि पाहणी केली गाडी, तर गाडीमध्ये जवळपास 1001 बॉक्स मिळून आले त्यांना विदेशी मद्याचे. विदेशी मद्याचे बॉक्स मिळून आल्यामुळे त्यांनी ड्रायव्हर आधी क्लीनर या दोघांना आरोपींना अटक केलेली आहे.